संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
एकाच हंगामात चार प्रकल्पांची नियोजित वेळेत यशस्वी उभारणी हेच शाहू चे वेगळेपण. राजे समरजितसिंह घाटगे. नव्याने उभारलेल्या पंचाहत्तर टनी बॉयलरचा विधिवत अग्निप्रदीपन सोहळा. शाहू साखर कारखान्याने या हंगामात सल्फरलेस साखर व शाहू पोटॅश या दोन नवीन प्रकल्पाची उभारणी पूर्ण केली आहे. तसेच इथेनॉल व सहवीज निर्मिती या दोन प्रकल्पांचे विस्तारीकरणाचे कामही पूर्ण केले आहे. एकाच हंगामात अशा चार प्रकल्पांचे काम नियोजित वेळेत यशस्वीपणे पूर्ण केले आहे हेच शाहू चे वेगळेपण आहे, असे प्रतिपादन शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांनी केले. कारखान्याच्या को जनरेशन विस्तारीकरण प्रकल्प अंतर्गत नवीन उभारलेल्या पंचाहत्तर टनी बॉयलर अग्निप्रदीपन सोहळा राजे समरजितसिंह घाटगे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ नवोदिता घाटगे यांच्या हस्ते विधिवत संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे यांची प्रमुख उपस्थिती होती. नवीन बॉयलरचे काम वेळेत व यशस्वीपणे पूर्ण केलेबद्दल सिटसन इंडिया कंपनीचे प्रतिनिधी प्रोजेक्ट मॅनेजर राजेंद्र दळवी व जनरल मॅनेजर मलिक नदाफ यांचा कारखाना प्रशासनाच्या वतीने सत्कार केला. राजे समरजितसिंह घाटगे पुढे म्हणाले, शाहूने सुरू केलेल्या नवीन प्रकल्पांचे नियोजन वीस वर्षापूर्वी स्वर्गीय राजेसाहेब व कारखान्याच्या अध्यक्षा आईसाहेब यांनी केलेल्या ब्राझील दौऱ्यानंतर केले होते. टप्प्याटप्प्याने स्वर्गीय राजेसाहेब यांचे ते संकल्पित प्रकल्प आता यशस्वीपणे पूर्ण होत आहेत. विस्तारीकरणाचे काम नियोजनानुसार वेळेत पूर्ण होणे आर्थिक व वेळेच्या दृष्टीने फायद्याचे आहे. याचे सर्व श्रेय अधिकारी व कर्मचारी यांना जाते. प्रास्ताविकात कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण म्हणाले, केंद्र सरकारच्या इथेनॉल निर्मितीचे पूरक धोरणांचा फायदा घेण्यासाठी कारखान्याच्या इथेनॉल निर्मिती क्षमतेत दैनंदिन साठ हजार लिटरवरून नव्वद हजार लिटरपर्यंत व आता नव्वद हजारवरून दैनंदिन एक लाख ऐंशी हजार लिटर्सपर्यंत असे विस्तारीकरण, तर सहवीज प्रकल्पाची क्षमता एकवीस पाच मेगावॅटवरून चौतीस मेगावॅट अशी केली आहे. बिगर हंगाम काळात वीज विक्री दैनंदिन पाच मेगावॅट पर्यंतच करणार आहोत, जेणेकरून हे प्रकल्प स्वतःचे भग्यासवर चालावेत. नवीन इथेनॉल निर्मिती प्रकल्पासाठी केंद्र शासन व राज्य शासनाच्या सर्व परवानग्या घेतल्या आहेत. केंद्र सरकारने परवानगी देताना काही अटी घातल्या आहेत. पैकी प्रमुख अट म्हणजे सध्या डिस्टिलरीचे सांडपाणी आणि प्रेसमड वापरून दर्जेदार कंपोस्ट खत निर्मिती करत होतो ती बंद करावी आणि सांडपाण्यावर प्रक्रिया करून त्याचे पावडर करावी.
कंपनीचे राजेंद्र दळवी आणि मलिक नदाफ, उपस्थित मान्यवर व्यासपीठ.
त्याप्रमाणे आपण स्पर्ट वॉश ड्रायरची उभारणी पूर्ण केली असून सोबत ग्रेन्युलेशन प्लांटही उभा केला आहे. या पावडरमध्ये पोटॅशचे प्रमाण सोळा टक्केपेक्षा जास्त आहे, त्यामुळे रासायनिक पोटॅशला हे दाणेदार खत उत्तम पर्याय ठरेल. कार्यक्रमास कारखान्याचे उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कर्नाटक राज्याचे माजी ऊर्जा राज्यमंत्री व ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील, सर्व संचालक, शाहू ग्रुपमधील विविध संस्थांचे पदाधिकारी, सभासद, शेतकरी, पुरवठादार उपस्थित होते.